काय चाललं रे मिठू? कशाला ओरडतोस तू? हम्म कशाला ओरडतोस? काम नाही धंदा, खायचं बांधा, है ना मिठू? ए मिठू, तुला काम नाही धंदा, काम नाही धंदा. मिठू, ए मिठू, ए मम्माचा मिठू, काम नाही तुला, काम नाही. बघा माझ्या मिठूला काम नाही जरा पण. मम्मा आता बुबूला मम्मम घेऊन जाणार आहे. हे बघा एवढं सारं मम्मम बुबूला घेऊन जाते, रोज घेऊन जाते. हाय ना बाबू? मम्मी रोज घेऊन जाते ना बुबूला मम्मम, हा ना बाबू? मिठू, ए मिठ्या, मिठू, ए मिठू, चला बाबू. मिठी, ए मिठू, ए बेटा, बेटा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. देवबाप्पा सांगत नाही की माझ्या पिंडीवर तुम्ही एवढे दूध होता म्हणून. थोडासा मुक्या जीवांना पण खाऊ घाला बाबांनो, खरंच देव खुश होईल. हा ना बाबू? मुक्या जीवांना सुद्धा खायला घाला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आज सोमवार आहे, ओम नमः शिवाय. बघा मी रोज मुक्या जीवांना खायला घालते, आहे ना मिठू? मम्मी रोज घालते ना जेवायला. आता मला नऊ पिशव्या भरायच्या आहेत. किती? नऊ पिशव्या. समजलं तुला? समजलं काय? हा मिठू?
मम्माला आता नऊ पिशव्या भरायच्या आहेत. पुरू दे रे देव बाप्पा. ओम नम शिवाय. ए मिठू, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. ए मिठू, स्वीटी, संपतो भात बाबू, एवढासा राहिला अजून किती पिशव्या भरायच्या आहेत? कसं पुरेल तो? हा बाबू, काय झालं? मिरच्या सुकट टाकलेत बाबू. मग मिरच्या सुकट टाकल्यात. रोजचं काम आहे माझं, रोज घेऊन जाते डॉगीना जेवायला. पिशव्या अपुऱ्या पडतात माझ्याकडे, पिशव्या नाहीत. स्वीटी काय करतेस ग? आज दूध भात आहे, कारण काय सोमवार म्हणून दूध भात घेऊन जाते मी. सोमवारचं नेहमी दूध भात घेऊन जाते. काय रे? हा दोन मिनिटं तुला घेते, थांब, हे काम तर होऊ दे. सकाळपासून मिठूला घेतली नाही, मिरच्यांची गडबड होती आज, त्याच्यामुळे मिठू माझा ओरडतोय आता. म्याव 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 म्याव, मम्माचा मिठू म्याव म्याव. हा बाबू, मम्माचा मिठू म्याव म्याव. झाला बघा, संपला मम्मा. सॉरी. आता या पिशव्या कशा घेऊन जायच्या? मिठू अजून ओटा साफ करायचा आहे, समजलं? समजलं का तुला? नाही ते बघूला होईल. बापरे, भात कमी कसं वाटतोय मला. रात्री भरपूर झाला ना भात, सकाळी झाला, रात्री झाला, त्याच्यामुळे थोडं कमी वाटतोय आज मला. शे जाऊ दे. हा रे मिठ्या, हा मिठू, मिठू मिठू मिठू, मम्माचा मिठू. बघा मिठू, एका दादाने मला विचारलेलं, ताई तुम्ही हे जेवण किती रुपयाला विकता? खरंच दादा हे जेवण कोण घेईलच का माझ्याकडून? दूध आणि भात नाही घेऊ शकत ना. हे मी जेवण डॉगींना घालते आणि रोज घालते. दिखावा करत नाही कोणत्याही गोष्टीचा आणि मला दिखावा करायला पहिली गोष्ट आवडत नाही जरा पण. हम दिखावा कभी करते नाही. हा ना मिठू? स्वीटी काय करते? कपडे झाले, मिरच्या सुकत घातली आहेत, स्वीटी बसली आहे. मिरच्या मम्मानी सुकत घातल्या आहेत बघा इकडे बाहेर. हे बघा मिरच्या सुकत घातल्यात. आता मिरच्या घेऊन दळायला जायचंय. कामाला जाणार आणि दळायला जाणार. मी तुला माझ्या जरा पण नाही घेतली आज सकाळपासून आले. मला भांडी घासत बाबू. येतो एक मिनिट. ये. आंघोळ गेलीस? हां, आंघोळ केलीस का? आंघोळ केलीस का? हा म्याव म्याव. तू आंघोळ केलीस? आंघोळ केलीस? ए आंघोळ केलीस? बघ आज मिरच्यांमुळे सर्व कामं राहिलेत घरातली आज. आता मशीन झाली. बघितलं बाबू, आज काम राहिलं मम्माचं. हां, तुला नाही काम करते. मिठू मिठू बाबू दे बाबू दे. हा मम्माचा मिठू आहे. हा हा गोड गोड मिठू आहे. हा गोड गोड मिठू आहे. मिठू चाऊ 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 चाऊ. हे चावा चावा. हे घे. तू नको उड्या मारूस. हे घे ना, मला दे बाबू. मिठूने दिलं ना. अरे परत घेतलंस कशाला? मला दे ना बाबू. दे बाबू दे मला, दे मला दे. हां दे बाबू दे, दे मला दे, मम्माला दे. हां दे ना. हां अरे मला दे. तुला अजून घे मग. थांब अजून घे. अरे बापरे, मला देतो. हा अरे कोणला उचल घे पकड. एकच घेतलं. अरे अरे मला दे. अजून देतो. नाम ना आई पडला. घे. ताकद आहे तुझ्या तेवढी.
घे, हा घे, हा घे. हं, जा तुझ्या घरी जा आता, गप्प बस आणि खा, मला काम करू दे. हा काय चुक चुक करू नकोस, पकड. चला अजून काम बाकी आहे. बाय बाय, टाटा, शुभ सकाळ टू फॅमिली.